एक स्त्री आणि एक आई म्हणून एक गोष्ट तुमच्याशी आज बोलावीशी वाटली. सकाळ उजडायच्या आधीच तिचा दिवस सुरू होतो. डोळे उघडतानाच तिच्या मनात यादी तयार असते, आज काय करायचं, कोणासाठी काय बनवायचं, कोणाची काळजी घ्यायची, कोणाचं मन जपायचं. ती आरशात पाहते तेव्हा तिला स्वतःचं रूप कधीच दिसत नाही. तिला दिसतं ते फक्त जबाबदाऱ्यांचं प्रतिबिंब. लग्नानंतर तिचं आयुष्य फक्त तिचं राहत नाही, ते नवऱ्याच्या घरात मिसळतं, मुलांच्या भविष्यासाठी जोडतं आणि सगळ्यांच्या अपेक्षाच्या ओझ्याखाली स्वतःला विसरतं. ती कधी आजारी पडते पण मला बरं नाही म्हणत नाही, कारण तिच्या आजाराने घर थांबत नाही आणि घर थांबलं तर सगळं विस्कळीत होतं. तिला रडायचं असतं पण ती हसते, कारण तिला माहीत असतं तिचं खचणं म्हणजे घरातल्या सगळ्यांचं मन खचणं. ती कधी स्वतःसाठी आरशासमोर उभी राहून विचार करते, मी कोण आहे? पण लगेच उत्तर मिळतं, मी आई आहे, बायको आहे, सून आहे, माझं अस्तित्व माझ्या माणसात आहे. पण आज तिला एक गोष्ट ठामपणे सांगायची आहे, तू फक्त घर सांभाळत नाहीस, तू माणसं घडवतेस. तुझ्या हातून तयार होणारं जेवण नाही तर संस्कार असतात. तुझ्या शब्दात उपदेश नाही तर आयुष्याची दिशा असते. तू थांबलीस तर घर चालणार नाही, पण तू चालत राहतेस म्हणून घर चालतं. म्हणून आज स्वतःला एक प्रश्न विचार, मी रोज सगळ्यांसाठी जगते पण स्वतःसाठी कधी जगते? आज आरशात स्वतःकडे पाहून म्हण, मी थकलेली नाही, मी शक्तिशाली आहे, मी दुर्बल नाही, मी आधारस्तंभ आहे. तुझ्या हसण्यात घराचं सुख आहे, तुझ्या समाधानात संसाराचं सौंदर्य आहे. म्हणून आज स्वतःला विसरू नकोस, कारण तू स्वतःचं एक पूर्ण जग आहेस. कसा वाटला हा मेसेज? मी बऱ्याच वेळेस पोस्टमधून छान छान अशी मोटिवेशनल गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. म्हटलं ही एका आईसाठी, स्त्रीसाठी असलेली गोष्ट तुम्ही ऐकली का नाही किंवा वाचली का नाही? चला म्हटलं आपल्या या ब्लॉगच्या माध्यमातून माझ्या सगळ्या गोडताईंसाठी ही गोष्ट शेअर करावी. तर आजपासून स्वतःसाठी नक्की जगायला सुरू करा. हा कोट वाचत वाचत तुमच्याशी मस्त असा साधा मसाला भाताची ना रेसिपी सुद्धा शेअर करून झाली आहे बरं का. ती काय मी तुमच्यासोबत आता रिपीट शेअर करणार नाही, अगदीच साध्या पद्धतीने बनवली होती. घरात छोटी मोठी असंख्य कामं असतात बघा, त्यातलंच एक म्हणजे तेलाच्या म्हणजे जो काही जार आहे त्याच्यामध्ये तेल भरायचं होतं ते भरून घेतलं आणि ही सगळी कामं करेपर्यंत बघा हा छान असा साधा सोपा मसाले भात सुद्धा तयार होता. सकाळ सकाळी शक्यतो कधी मसाले भात करत नाही, संध्याकाळीच बनतो, पण आज ना मस्त असं म्हटलं चला करूयात, इच्छा झाली म्हणून करून टाकला. त्यानंतर उद्याची तयारी, जसं की आजच्या ब्लॉगच्या सुरुवातीला जी गोष्ट सांगून टाकली तुम्हाला की आपल्याला उद्याची सुद्धा तयारी सतवत असते की उद्या भाजी काय करू. आपण नेहमी चेक करत असतो की आज भाजी काय केली तर उद्या काय करायची.
तर त्याचीच माझी ही पूर्वतयारी चालू होती. मस्त रात्रभर मटकी भिजत घातली होती आणि आता बघा मस्त अशी हिला ना निथळण्यासाठी ठेवली. एक तासभर निथळू देणार आहे, नंतर कपड्यात बांधून ठेवणार आहे, जेणेकरून मस्त असे मोड येतील आणि उद्याच्या भाजीची आपली तयारी सुद्धा होईल. घरातली तशी माझी सगळी कामावरून झाली होती आणि हा आहे मी टाइम, म्हणजे या सगळ्या घरकामातून काढलेला स्वतःसाठीचा वेळ. अगोदर एकेकाळी असं व्हायचं, इतकं मी मुलांमध्ये, लेकरांमध्ये, संसारामध्ये इतके गुंतली होती ना, खरं सांगते 2-2 दिवस माझं केस विंचरण्याकडे सुद्धा लक्ष नसायचं. त्यात स्वतःकडे केलेल्या या दुर्लक्षाचा परिणाम म्हणून मला केस गळतीला सामोरं जावं लागलं. तसं तर माझे पहिलेपासून जे केस आहेत ना खूप हेल्दी आहेत. माझ्या आईनं ना माझ्या केसांची खूप काळजी घेतलेली आहे, त्यामुळे माझे केस खूप छान आहेत. पण माझ्या दुर्लक्ष करण्यामुळे हे पातळ पण व्हायला लागले होते आणि गळायला सुद्धा लागले होते. मग मी ठरवलं की काहीही केलं तरी दिवसातील कोणतेही 5 मिनिटं काढायचे आणि आपल्या केसांची काळजी घ्यायची. बघा मस्त असं केसांना कोम्बिंग केलं म्हणजे छान विंचरले एक 5 मिनिटं वेळ देऊन की आपल्या डोक्यामध्ये रक्तप्रवाह छानरित्या होतो, केसांच्या मुळं मजबूत होतात आणि केस गळती सुद्धा कमी होते. हे 5 मिनिटं म्हणजे बघा आपल्या आयुष्यातील सौंदर्य टिकवू शकतात, कारण आपल्या स्त्रियांचं सौंदर्य हे केसामध्येच दडलेलं असतं. आणि समोर बघाल तुम्ही तर फक्त एवढे माझे केस निघालेले आहेत. शक्यतो माझे केस गळत नाहीत, कारण मी अशा पद्धतीनं काळजी घेते. खाण्याची असू द्या किंवा वरून तेल लावणं असू द्या किंवा चांगल्या क्वालिटीच्या कुठलेही शॅम्पू तेल वापरणं असू द्या. बरेच मी तेलाच्या वगैरे रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तेव्हा कमेंट येतात मला की ताई या तेलाने रिझल्ट भेटतो का? हो, 1001% रिझल्ट भेटतो, पण फक्त तेलाने भेटतो असं मी म्हणणार नाही, कारण मी माझ्या खाण्यामध्ये सुद्धा खूप बदल केलेले आहेत. पूर्वी असं व्हायचं की बरंच खाण्याकडे दुर्लक्ष व्हायचं, गडबडीच्या नादात साधं आहे जेवण, बऱ्याच गोष्टी आपल्या घरात असतात खाण्यासारख्या, मग ते शेंगादाणे, गूळ असोत, कडधान्य असोत किंवा सलाड असोत, म्हणजे कांदा, ककडी, या गोष्टी सुद्धा तुम्ही खाण्यात ना व्यवस्थित ठेवायला हव्यात. जेवण करताना भरपूर चावून चावून खायला हवं. मग बघा खाणं आणि वापरणं या दोन्ही गोष्टींकडे लक्ष द्या. केस तुमचे माझ्यासारखे छान हेल्दी होतील किंवा आहे एवढे तरी केस व्यवस्थित शेवटपर्यंत मजबूत टिकून राहतील. बघा स्वतःचे मस्त असे केस वगैरे विंचरून घेतले. आता कृष्णाला सोडायला जाण्यासाठी माझ्याकडे जवळजवळ 20 मिनिटाचा वेळ शिल्लक होता. तिचे पेपर चालू आहेत त्यामुळे ती अभ्यास करत बसली होती आणि खूप दिवस चाललं होतं मला ही ट्रॉली क्लीन करून घ्यायची होती. म्हटलं चला कोणकोणती कडधान्य डाळी शिल्लक आहेत तेही चेक करून होईल आणि 1-2 रिकाम्या भरण्या झाल्या असतील ना तर त्या सुद्धा स्वच्छ घासून होतील. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तुझं किचन क्लिनिंग दाखव. सुरुवातीला ना मी एकदमच सगळं किचन क्लिनिंगला काढायचे आणि त्याचा खूप त्रास व्हायचा, पण हल्ली मी काय करते, एक एक किचनचे ज्या ट्रॉलीज आहेत ना जसजशा खराब होतील ना तसतशा मी क्लीन करून घेते. यानं काय होतं की माझा लोडही कमी होतो. बाकीच्याही घरातल्या अनेक जबाबदाऱ्या असतात, मुलांना सोडणं, त्यांच्या काही अभ्यासाच्या गोष्टी बघणं असो किंवा आपलं घर टापटीप स्वच्छ ठेवणं असो. ज्यांना घर स्वच्छ ठेवायची आवड आहे ना त्यांना माहिती आहे की घराला स्वच्छ ठेवण्यामध्ये किती वेळ जातो. मग ते करता करता इथं आता बघा मस्त तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं किचनची ट्रॉली आहे ना ती सुद्धा क्लीन केली. तरी पण मी जेव्हा कधी जर डीप क्लिनिंगला किचन काढेन ना तुमच्यासोबत तो व्हिडिओ सुद्धा शेअर करेन. कसा वाटला मग आजचा हा छोटासा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि कमेंटच्या शेजारी हाईपचा ऑप्शन आहे जिथे की तुम्ही मला पॉईंट देऊ शकता आणि माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचू शकतात, तर ते हाईप सुद्धा करा. नंतर भेटू छानशा ब्लॉग सोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.